नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
अयोध्याकडे मुठेवाडगावचे 38 ज्येष्ठ नागरिक रवाना. मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र दर्शन योजनेअंतर्गत मुठेवडगाव येथील 38 महिला पुरुष भाविक जय श्रीराम असा जयघोष करत बसने अहिल्यानगर रेल्वे स्टेशन येथून अयोध्याकडे रवाना झाले. श्री क्षेत्र दर्शन योजनेत ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास व सर्व सुविधा दिल्या जाणार आहे. यावेळी भाजपचे तालुका सरचिटणीस डॉक्टर शंकरराव मुठे म्हणाले की, राम मंदिर उद्घाटनाच्या वेळेस गावातील संत तुळशीराम महाराजांच्या मंदिरामध्ये ज्येष्ठांना अयोध्या येथे घेऊन जाण्याचा दिलेल्या शब्दाची वचनपूर्ती आज महायुती शासनाच्या निर्णयामुळे होत आहे. श्रीरामपूर तालुक्यातून 101 भाविकांपैकी 38 भाविक हे मोठेवाडगावमधून रवाना झाले व हे तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यातून एक नंबर भाविक हे मोठेवाडगावमधून जात असल्याचा आनंद होत आहे. गावामध्ये सर्व वैयक्तिक लाभाच्या योजना मोठ्या प्रमाणावर राबवल्या जातात. त्यामध्ये लाडकी बहीण योजना, प्रधानमंत्री वयोश्री योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना किंवा मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र दर्शन योजना असेल, या सर्व योजना नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील साहेब व डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राबविल्या जातात व त्याचा सर्वसामान्य नागरिकांना मोठ्या प्रमाणात फायदा होतो, असे डॉक्टर मुठे यांनी सांगितले. यावेळी भाविकांना शुभेच्छा देण्यासाठी श्रीरामपूर नगरपालिका येथून भाजप जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, तालुकाध्यक्ष दीपक अण्णा पटारे, भाजपचे प्रकाश चिते, तहसीलदार मिलिंद वाघ, गिरीधर असणे, शरद नवले, नानासाहेब शिंदे, रामभाऊ लिफ्टे, पोपटराव जाधव, भाऊसाहेब बांद्रे, बाबासाहेब चिडे, आसिफ पोपटिया, विशाल अंभोरे, संदीप चव्हाण, बंटू शिंदे, मनोज नवले, बाळासाहेब हरदास, भागवत मुठे सर, मेजर ढोक चवळे, महिला मोर्चाच्या तालुकाध्यक्ष मंजुषा ढोक चवळे, दीपालीताई चिते, शहराध्यक्ष पुष्पलता हरदास, पूजा चव्हाण, जयश्रीताई थोरात, कविता दुबे, बबन मुठे, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे उपाध्यक्ष वसंतराव मुठे, सरपंच सागर मुठे, रामभाऊ महाराज मुठे, प्राचार्य रंगनाथ कोळसे सर, पंढरीनाथ मुठे, सुदाम मुठे, भगवान घोडेचोर, ज्ञानदेव जासूद, बाबासाहेब मुठे, साईनाथ मुठे, भास्कर मुठे, तलाठी कार्यालयाचे भाऊसाहेब मुठे, ग्रामपंचायतचे सर्व कर्मचारी, महिला भगिनी व ग्रामस्थ उपस्थित होते. श्रीरामपूर भाजप पदाधिकाऱ्यांच्या वतीने सर्व भाविकांना शाल, श्रीफळ, चहा, नाश्ता देऊन त्यांचे स्वागत करण्यात आलंय. अहिल्यानगर येथे भाविकांना रेल्वेमध्ये बसून देण्यासाठी डॉक्टर शंकर मुठे, ग्रामसेवक सुधीर उडे, ग्रामसेवक प्रदीप असणे, तलाठी कदम साहेब उपस्थित होते. Bureau report, Star 1 Maharashtra News, Shrirampur.
आपल्या गावातील सर्व भाविक या ठिकाणी जमलेले आहेत आणि आपण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उभा आहोत. आज ज्यावेळेस रामाचं मंदिराचं उद्घाटन झालं, त्यावेळेस घोषणा केली होती की प्रत्येक गावातल्या लोकांना राम मंदिराचं दर्शन झालं पाहिजे आणि ते घडवण्याचा शब्द महायुती सरकारने दिला होता आणि तो शब्द पूर्ण करण्याचं काम आज महायुती सरकारने केलं. त्याबद्दल मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, माजी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब व डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या सर्वांच्या प्रयत्नानं आज आपल्याला तो योग या ठिकाणी आलेला आहे. आणि विशेष म्हणजे श्रीरामपूर तालुक्यामध्ये सर्वात जास्त लोकांची नोंदणी फक्त मुठेवाडगावमध्ये झालेली आहे आणि म्हणून त्याबद्दल मी सर्व ज्येष्ठांचे आभार मानतो की त्यांनी ज्यावेळेस आपण आव्हान केलं होतं त्यांना की आपण फॉर्म भरा आणि त्यावेळेस उत्स्फूर्त असा प्रतिसाद गावातील ज्येष्ठ नागरिकांनी दिला, त्यांचाही मी या ठिकाणी स्वागत करतो, आभार मानतो आणि आपल्या सर्वांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.